नमस्कार मंडळी, मी मीनाथ फारंग, माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या या कुडाळ तालुक्यातील नेहरू नगरी या ठिकाणी. मागे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्या निवासस्थानी आपण आहोत आणि आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघणार आहोत त्यांचेच नातू म्हणजेच आबा कलिंगण यांच्या, म्हणजे हे जे घर आहे त्याच्या बाजूलाच त्यांनी नवीन घर बांधलेलं आहे. वास्तू शुभारंभ आहे, त्यानिमित्त या ठिकाणी माझं येणं झालेलं आहे. ब्राह्मण भोजनसुद्धा आहे. नवीन वास्तू ज्या काही विधी असतात त्यासुद्धा या ठिकाणी आहेत. हे सगळं आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघणार आहोत माझा सिंधुदुर्ग मीनाथ फारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर हा पूर्ण ब्लॉग पाहूयात.
नमः विठोबा देवता नमः, देवता नमः. प्रार्थनापूर्वकं तेन नमस्कारं समर्पयामि. श्री वास्तुदेवताभ्यो नमो नमः. इदं नारिकेलफलं समर्पयामि. स्थानस्थल वासुदेवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वकं तेन नमस्कारं समर्पयामि. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज देवताभ्यो नमो नमः. दत्तगुरु महाराज देवताभ्यो नमो नमः. स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमो नमः. साईबाबा देवताभ्यो नमो नमः. गजानन महाराज देवताभ्यो नमो नमः. गोंदवलेकर महाराज देवताभ्यो नमो नमः. स्वरूपानंद महाराज देवताभ्यो नमो नमः. सद्गुरुनाथ महाराज देवताभ्यो नमो नमः. महागणपती सिद्धिविनायक देवताभ्यो नमो नमः. महालक्ष्मी माता देवताभ्यो नमो नमः. महासरस्वती माता देवताभ्यो नमो नमः. आम्ही नमस्करोमि. कुलदेवताभ्यो नमो नमः. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः. स्थलदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमो नमः. मातापितृभ्यो नमः. लक्ष्मीनारायणभ्यो नमः. सर्वे देवेभ्यो नमः. सर्वे ब्राह्मणेभ्यो नमो नमः. पूगीफलताम्बूलं समर्पयामि. उठून उभं राहायचं. दोन वेळा नमस्कार करा. श्री महागणाधिपतये नमो नमः. प्रार्थनापूर्वकं ध्यानं नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्यदेशे गोदावर्याः शालिवाहनशके क्रोधी नाम संवत्सरे. स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ अस्माकं सकल कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य वृद्ध्यर्थ समस्त अभ्युदयार्थंच अभीष्ट कामना सिद्ध्यर्थ कुलस्वामिनी कुलदेवता ग्रामदेवता सद्गुरु देवता अखंड कृपा प्रसाद आशीर्वाद सान्निध्य प्राप्ती प्रीत्यर्थ विघ्नहर्ता महागणपती सिद्धिविनायक देवता महालक्ष्मी माता देवता महासरस्वती देवता प्रीत्यर्थं गन्धादि षोडशोपचार निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं पूजनं करिष्ये। तथा कलश घंटा दीप स्मरण। परिकरः अतीतबन्धानुवचमहिमा वाङ्मनसयोरतद्व्यावृत्तायं विषयः पदे त्वर्वाचिने पतिधनकस्य नमः। यतो महोक्षकटवाङ्गम्बरजनिरम्बध्वमृदा त्वां शरणातोमिति पदं भवशर्वो रुद्र पशुपतिरथोग्रसहमहांस्तथा भीमेशानाविश्रुतिरपि प्रियायास्मै धाम्ने प्रणिहितनमस्योऽस्मि भवते। नमो नेदिष्ठाय प्रियदवदविष्ठाय च नमो नमः। क्षोदिष्ठाय स्मरहरमहिष्ठाय च नमः। नमो वर्षिष्ठाय त्रिनयनयविष्ठाय च नमो नमः सर्वस्मै ते तदिदमिति शर्वाय च नमः। बहलर्जसे विश्वोत्पत्तौ भवाय नमो नमः। प्रबलतमसे तत्संहारे हराय नमो नमः। जनसुखकृते सतो दृग्धौ मृडाय नमो नमः। ब्रह्महसिपते निस्त्रिगुणे शिवाय नमो नमः। पुष्पमालां समर्पयामि। फुलांचा हार घालायचा। पुष्पमालां समर्पयामि। प्रार्थनापूर्वकं ध्यानं नमस्कारं समर्पयामि। हा. करायचा झोपून। श्री गणनायका नमस्कारं समर्पयामि। आवाहनं समर्पयामि। बसायचं। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरया सुखितं या देव परिपूर्णं तदस्मै। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो देहि मुद्रां
हा, काढा काढा, मस्त
नमः। ठेव खाली आणि अक्षता घाल. तुळसी वृंदावन देवताभ्यो नमो नमः. ध्यानार्थे आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामि.
कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्रे परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि हरिद्रा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि। अलङ्कारार्थे अक्षतां समर्पयामि। भवपुष्पं समर्पयामि। खापायकडे फुल ठेवायचं, तुळशी वाहायच्या प्रसन्न पूजार्थे तुलसीपत्रं समर्पयामि। राधा दामोदर कामना स्थापित रूपं समर्पयामि। स्थापित दीपं समर्पयामि। नैवेद्यं समर्पयामि। साखरे भोवती गोड पाणी फिरवायचं. शर्करा खंड खाद्य मधुर प्रसाद नैवेद्यं समर्पयामि। प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः। तामनाय पाणी सोडायचं. सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रान्विता या वीणावरदण्डमण्डितकरा रामो राजमणे सदा विजयते रामं रमेशं भजे। रामेणाभियता निशाचरचमो रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं। रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः। देवता वास्तुदेवता स्थलदेवता श्री भवानी शंकर महारुद्र महामृत्युंजय कलेश्वर ग्रामदेवता ब्रह्मा सावित्री परिवार प्रमुख पंचायतन देवता गावडोबा देवता सातरी रवळनाथ भूतनाथ पूर्वस समाधी पुरुष जैन ब्राह्मण वेतोबा नितकरी भद्रकाली देवता वेतोबा देवता भैरी भवानी कुलस्वामिनी कुलदेवता वास्तुदेवता। आज या ठिकाणी तुझं पूर्ण नाव? पांडुरंग रामचंद्र कलिंगण व समस्त कलिंगण कुटुंबीय परिवार मंडळी आज आपल्या चरणी अनन्य भावे शरणून प्रार्थना करते की त्यांनी आज या ठिकाणी त्यांच्या नूतन वास्तूमध्ये राहायला येण्याप्रित्यर्थ त्यांनी त्यांच्या जुन्या वास्तूच्या ठिकाणी नारिकेल फल अर्पण केलेलं आहे. त्याचप्रमाणे यजमानांचे कुलस्वामिनी कुलदेवता ग्रामदेवता आदिदेवतांच्या चरणी अमृताचं फळ श्रीफळ अर्पण केलेलं आहे. पुगीफल तांबूल पानाचे विडे अर्पण केलेले आहेत. तर ते सेवा चक्री आपल्या चरणी रुजू करून घ्या. त्याचप्रमाणे महागणपती पूजन करून महागणपती सिद्धिविनायक देवता प्रतिमा, त्याचप्रमाणे महालक्ष्मी माता देवता प्रतिमेचं या ठिकाणी षोडशोपचार पूजन महाअभिषेक सेवा अर्पण केलेली आहे. तर ती सेवा आपल्या चरणी रुजू करून घ्या. राधा दामोदर तुलसी वृंदावनीचं ते पूजन स्थापन सेवा केलेली आहे. तर ते सेवा सुद्धा आपल्या चरणी रुजू करून घ्या. या वास्तूमध्ये आज त्यांनी ब्राह्मण भोजन घातलेलं आहे. आवाहित देवतांच्या चरणी मधुर महाप्रसाद नैवेद्य अर्पण केलेला आहे. तर ते सेवा आपल्या चरणी रुजू करून घ्या.
या त्यांच्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारची कळत नकळत प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या चूक अपराध घडली असेल तर क्षमा करा. कुटुंबात सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात, समाधानात ठेवा. त्यांच्या मागे जे काही क्लेश असतील, अडीअडचणी असेल, पीडा असेल तर ती दूर करा. मुलाबाळांना विद्या अभ्यासात यश द्या. नोकरी, व्यवसाय, उद्योगधंद्यात यश द्या. त्यांच्या ज्या काय मनोकामना असतील तर त्या परिपूर्ण करा. आरोग्यविषयक ज्या काही तक्रारी असतील तर त्या दूर करा. ते ज्या ज्या वेळी तुम्हाला हाक देतील, ज्या ज्या वेळी तुम्हाला आवाहन करतील, त्या त्या वेळी त्यांच्या हाकेला, त्यांच्या आवाहनाला ओ देऊन त्यांच्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांचा सदैव सांभाळ करा, संरक्षण करा. कुटुंबात लहान लेकरं आहेत त्यांचा सांभाळ करा. लहान लेकरांचा, बाळगोपाळांचा विद्या अभ्यासामध्ये चांगल्या प्रकारे एकाग्रचित्ताने, शांतचित्ताने अभ्यास होऊन विविध परीक्षांमध्ये चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊ दे. कुटुंबातील आजारी व्यक्तींच्या तब्येती चांगल्या व्यवस्थित राहू दे. त्यांनी घेतलेल्या औषध गोळ्यांनी त्यांना चांगल्या प्रकारे गुण येऊन सर्वांच्या तब्येती चांगल्या व्यवस्थित ठणठणीत राहू दे. कुटुंबातील व्यक्तींना गुणवंत करा, कीर्तिवंत करा, यशवंत करा, आरोग्यवंत करा. कुटुंबातील व्यक्तींना दुर्गुणांपासून, व्यसनांपासून सदैव दूर लांब ठेवा. कुटुंबातील व्यक्ती कामानिमित्त, व्यवसायानिमित्त, शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त विविध ठिकाणी जात असतात, प्रवास करत असतात. मुंबईला, पुण्याला, परगावी, पर ठिकाणी जात असतात, प्रवास करत असतात, तर त्यावेळी त्यांचा सदैव सांभाळ करा, संरक्षण करा. कुटुंबातील व्यक्तींच्या व्यवसायामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये, त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश प्राप्त करून द्या. चांगल्या प्रकारे भरभराट करून द्या. चांगल्या प्रकारे आर्थिक लाभ मिळवून द्या. चांगल्या प्रकारे नावलौकिक प्राप्त करून द्या. त्यांच्या राहत्या वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारचे भूमिदोष असतील, वास्तुदोष असतील, कोणत्याही प्रकारचे तत्सम प्रकारचे दोष असतील तर ते दोष दूर करा, परिहार करा, निरसन करा आणि त्यांच्या राहत्या वास्तूमध्ये त्यांना सुख, शांती, समाधान, सुआरोग्य लाभू दे. आर्थिक लाभ चांगल्या प्रकारे होऊ दे. या ठिकाणी त्यांनी नूतन वास्तू बांधलेली आहे, तर त्या नूतन वास्तूच्या स्थलाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची करणी कर्तृत्ववादी बाधा असेल, आभिचारिक बाधा असेल, संबंधित बाधा असेल, कोणत्याही प्रकारची नड असेल तर ती दूर करा, परिहार करा, निरसन करा आणि त्यांच्या या राहत्या वास्तूमध्ये त्यांना सुख, शांती, समाधान, सुआरोग्य लाभू दे. आर्थिक लाभ चांगल्या प्रकारे होऊ दे. कुटुंबात सर्वांना गुण्या गोविंदाने, आनंदाने, समाधानाने, एकमताने, एकचित्ताने सदैव एकत्रित नांदण्यासारखं करा. आपल्या चरणी जी काय त्यांनी सेवा चाकरी केलेली आहे तर ती सेवा चाकरी आपल्या चरणी रुजू करून घ्या. याही पुढे अशी चांगल्या प्रकारे उत्तरोत्तर सेवा चाकरी करून घ्या आणि तुमचे कृपा आशीर्वाद, तुमची कृपा दृष्टी, तुमचे कृपा छत्र या समस्त कलिंगण कुटुंबीय परिवार मंडळींच्या पाठीशी सदैव अखंड ठेवा. कोणाच्याही लग्न कुंडलीमध्ये म्हणा, भावाचरित कुंडलीमध्ये म्हणा, कोणत्याही प्रकारचे तत्सम प्रकारचे दोष असतील, नवग्रह पीडा असेल, साडेसाती असेल तर ती दूर करा, परिहार करा, निरसन करा आणि सर्वांच्या थोर आणि पवित्र मनोकामना लवकरात लवकर, शीघ्रात शीघ्र सफल करा, परिपूर्ण करा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोडनाम मुखात अखंड राहू दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जागो.
बरं.